नमस्कार. ज्वारीच्या कणसापासून ज्वारीचा हुरडा बनविला जातो, जो फक्त आपल्याला हिवाळ्यातच खायला मिळतो. सर्वात जास्त फायबर, पोटॅशियम, प्रोटीन पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या ज्वारीचा आपल्या आहारात समावेश करणे तितकेच फायदेशीर ठरते. आज आपण ह्या हुरड्यापासून पौष्टिक, स्वादिष्ट, पारंपरिक पद्धतीने हुरड्याची दिरडे बनवणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चला तर मग वेळ न घालवता लगेच रेसिपीला सुरुवात करूया. त्याआधी ज्वारी खाण्याचे फायदे मी तुम्हाला सांगणार आहे. ज्वारीत लोहाचं प्रमाण जास्त असल्याने रक्तातील लाल पेशींची वाढ होण्यास मदत होते आणि ॲनिमियाचा त्रास असणाऱ्यांचा असणाऱ्यांना फायदा होतो. ज्याच्या शरीरामध्ये उष्णतेचे प्रमाण जास्त आहे त्यांनी नियमित ज्वारीच्या आहाराचा समावेश करावा. कावीळच्या आजारात पचायला हलक्या अन्नाची आवश्यकता असते, त्यामुळे कावीळच्या आजारामध्ये ज्वारीच्या भाकरीचे नियमित सेवन करणे महत्त्वाचे ठरते. किडनी स्टोनचा त्रास टाळायचा असेल तर ज्वारीच्या भाकरीचा आहारात समावेश करावा. हुरड्याची दिरडे बनवण्यासाठी आपल्याला येथे बारीक चिरलेला कांदा, बारीक चिरलेली कोथिंबीर, दोन तीन लाल मिरच्या आणि लसूण, चवीपुरते मीठ आणि आपण जो त घेतलेला हुरडा आहे तो हुरडा मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला हे सर्व घटक बारीक करून घ्यायचे आहे. आपल्या दैनंदिन आयुष्यामध्ये खूप सारे छोटे मोठे पदार्थ महत्त्वाचे असतात. ही छोटी ज्वारी जोंधळा फार फायदेशीर आहे. ज्वारीमध्ये तंतुमय पदार्थ असल्याने पोट साफ होण्यास मदत होते. ज्वारी पचनास हलकी असल्यामुळे आजारी व्यक्तीने दूध भाकरी खाणे योग्य ठरते. रक्तवाहिन्यातील कोलेस्ट्रॉलची पातळी कमी करण्यासाठीही ज्वारी फार फायदेशीर आहे. आपण येथे लाल मिरची, लसूण आणि जोंधळा मिक्सरमधून बारीक करून घेतलेले आहे. आता यामध्ये कट केलेली कोथिंबीर, कांदा हे टाकून घेतलेले आहे. चवीपुरते मीठ, हे सर्व घटक आपल्याला छान एकजीव करून घ्यायचे आहे आणि एक पाच ते सात मिनिटं आपल्याला हे घटक मस्त भिजत ठेवायचे आहे. भिजून झाल्यानंतर लगेचच आपल्याला याचे दिरडे बनवून घ्यायचे आहेत. आता हा ज्वारीचा हुरडा शहरामध्ये मिळणे थोडा कठीण आहे, परंतु खेडेगावामध्ये हा ज्वारीचा ताजा ताजा हुरडा आपल्याला पाहायला मिळतो. आमची आजी आमच्या लहानपणी ज्वारीचा हुरडा आम्हाला तयार करून द्यायची आणि आम्ही तो मस्तपैकी एक एक मूठभर खेळता खेळता खात राहत असायचो आणि खूप मजा यायची. आज आजी नाही, पण आजीची ती आठवण आम्हाला जरूर येते. येथे आपले सर्व मिश्रण छान एकजीव झालेले आहे. आता गॅसवरती तवा ठेवून त्यावरती खाली थोडे तेल टाकून घ्यायचे आहे आणि आपण तयार केलेले जे जोंधळ्याचे मिश्रण आहे ते हुरड्याचे सर्व मिश्रण यावरती या पद्धतीने टाकून घ्यायचे आहे आणि एक दोन ते तीन मिनिट यावरती झाकण ठेवायचे आहे, जेणेकरून आपला दिरडे जे आहे ते छान उकडले जाते. दोन ते तीन मिनिटांनी आपण झाकण काढून पाहू. हे पहा, अतिशय मस्त असं मंद गॅसवरती हा उकडून निघलेला आहे. तुम्ही पाहाल. ज्वारी खाण्याचे फायदे सांगेल तेवढे कमी आहे. हृदयासंबंधी आजारात ही ज्वारी फायदेशीर ठरते. शरीरातील इन्शुलिनची उत्पादकता योग्य प्रमाणात आणि कार्यक्षम ठेवण्यास ज्वारी उपयुक्त आहे. त्यामुळे मधुमेह असणाऱ्यांनी ज्वारी खाण्यास फायदा होतो. शरीरातील अतिरिक्त चरबी, वजन कमी करण्यासाठी ज्वारी फार फायदेशीर ठरते. महिलांच्या गर्भाशयाचे आजार, प्रजोत्पादन संस्थेचे विकार यावर ज्वारी उपयुक्त ठरते.
अशा प्रकारे सर्वात जास्त फायबर, पोटॅशियम, प्रोटीन पूर्णपणे नैसर्गिक पद्धतीने पिकवलेल्या ज्वारीच्या हुरड्याची दिरडे येथे तयार होतात.